सर्वांना जय महाराष्ट्र. मी Reshma Tapase. दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस या दिवशी मीरा भाईंदर महानगरपालिकेत टी व्ही नाईन मराठीचा एक इंटरव्ह्यू, एक मुलाखत इकडचे ओवळा माजिवाडा मतदारसंघातून निवडून आलेले आणि आपल्या राज्याचे परिवहन मंत्री माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेब यांची एक मुलाखत, मुलाखत नाही, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना मी एक बाईट ऐकली त्यांची, त्या अनुषंगाने आज हा व्हिडिओ बनवते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मांडलेले मुद्दे जे होते ना, ते होते नऊशे करोड जे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे मीरा भाईंदरच्या रस्त्यासाठी मंजूर केलेले होते, ते नऊशे करोडचा एक उल्लेख झाला आहे. धोकादायक इमारती ज्या पडीक झालेल्या आहेत त्यांच्याविषयी बोललेले आहेत. महत्त्वाचा विषय म्हणजे जो मीरा भाईंदरचा फार पूर्वीपासून चालत आलेला प्रत्येक इलेक्शनचा महत्त्वाचा मुद्दा असलेला तो म्हणजे सूर्य प्रकल्प. मीरा भाईंदरमध्ये चोवीस तास पाण्याचा जो विषय आहे त्या सूर्य प्रकल्पावरती बोलले. तीनशे पाच तीनशे दोन आरक्षण क्रमांक ह्या ज्या जागा कोण विकासक असेल किंवा कोणीही त्यांनी जर त्या हडप करण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा भूमाफियांवरती बोलले, त्यांचा सी सी रद्द करण्याची मागणी ते करतायत. छत्रपती शिवाजी महाराज मार्ग हा रस्ता खड्डेमुक्त करण्यासाठी ते आशादायी आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मेट्रो कारशेडसाठी जे उत्तन डोंगरीमध्ये जे बारा हजार चारशे वृक्षतोड होणार आहे त्या वृक्षतोडच्या विरोधात बोलत होते की वृक्षतोड झाली नाही पाहिजे. आता मी पहिल्या मुद्द्याकडे येते. नऊशे करोड रस्त्याचं काम जे माननीय शिंदे साहेबांनी आपल्या मीरा भाईंदरसाठी मंजूर केलेलं होतं, हे मी याआधीसुद्धा आमदार प्रताप सरनाईक यांच्या तोंडून ऐकलेलं आहे. नऊशे करोड मंजूर झालेले आहेत, पण ते आम्हाला रस्त्यात कुठेही दिसत नाही. कारण जर मीरा भाईंदरच्या तुम्ही गल्लोगल्लीत जरी गेलात ना तर सगळीकडे रस्ते अर्धवट अवस्थेत पडलेले आहेत. कितीतरी रस्त्यांचं काम अर्धवट होऊन थांबलेलं आहे. एक त्यांनी दत्तक घेतलेला आहे आपल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेने, जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं नाव आहे जिजाऊ कन्स्ट्रक्शन, त्याला दत्तक घेतलंय. त्याची इतकी चुकीची कामं आहेत आणि त्याच कामाला सारखं रेक्टिफाय केलं जात आहे, तिथेच परत परत पॅचवर्क केलं जात आहे. पण आपण नवीन खड्डेमुक्त रस्ते बनवतोय ना, सी सी रस्ते बनवतोय. मुळात नऊशे करोड जर तुम्ही मंजूर केलेले आहे तर ते आम्हाला रस्त्याच्या बांधकामात कुठेही दिसत नाही.
हा पहिला मुद्दा. हे नऊशे करोड कुठे गेले किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात किती गेले किंवा बाकीचे बाकीच्या लोकांची टक्केवारी किती गेली याच्यावरती रस्त्याचा दर्जा असतो. कारण ज्या प्रकारे रस्ते बनलेले आहेत, जे मीरा भाईंदर शहरात राहणारे लोक आहेत त्या सगळ्यांना इकडच्या रस्त्याचा प्रत्येक वर्षी अनुभव येतोय. दुसरा धोकादायक इमारती, तो मुद्दा अगदी बरोबर आहे की धोकादायक इमारती आहे त्यांना लगेच नोटीस देऊन त्यांचं रिडेव्हलप व्हायला पाहिजे, त्यांना शासनाने मदत केली पाहिजे. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा जो प्रत्येक इलेक्शनमध्ये म्हणजे अगदी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असतील किंवा आमदारांच्या निवडणुका असतील, खासदारांच्या निवडणुका असतील, म्हणजे लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था, मीरा भाईंदर शहर जेव्हापासून झालेलं आहे प्रत्येक इलेक्शनमध्ये हा महत्त्वाचा मुद्दा आहे की मीरा भाईंदरला आम्ही चोवीस तास पाणी आणून देणार. आणि ह्या मुद्द्यावरती सरनाईक साहेब स्वतः तीन ते चार इलेक्शन जिंकलेले आहेत, मतदान जिंकलेले आहेत. आणि आत्ता जाऊन त्या सूर्या प्रकल्पाचं काम चालू आहे मीरा भाईंदरमध्ये, ते पण पाईपलाईन टाकण्याचं. आता सूर्याकडनं काय काम झालंय की नाही हे अद्याप मीरा भाईंदरच्या लोकांना माहिती नाही. फक्त एवढंच चालू आहे की मीरा भाईंदरमध्ये पाईपलाईन करणं हेच काम चालू आहे आणि ते इतक्या संथ गतीने चाललेलं आहे. आणि जिथे जिथे पाईपलाईनचं काम आहे तिथे ते सगळे रस्ते तिकडे खोदलेले आहेत आणि पावसामध्ये तुम्ही बघताय रस्त्याची अवस्था काय आहे. मीरा भाईंदरमध्ये काम चालू आहे पण सूर्या प्रकल्पाकडनं इकडे आपल्याला पाईपलाईन आणायची आहे, त्याच्याबद्दल काहीही आपल्या मीरा भाईंदरकर वासियांना माहिती नाही. आता हे पाणी जेव्हा आमच्या घरात येणार तेव्हाच हा विषय सूर्या प्रकल्पाचा, कारण आता इलेक्शन आले, पुन्हा सूर्या प्रकल्प हा जोर धरणार आहे. चौथा मुद्दा, आरक्षण क्रमांक तीनशे पाच आणि तीनशे दोन ह्या आरक्षण क्रमांकावरती बोलताना त्यांनी महत्त्वाचं स्टेटमेंट दिले टी व्ही नाईन मराठीला. जे कोणी भूमाफिया असतील त्यांचे सी सी रद्द करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे, त्यांना सी सी नाही द्यावा, त्यांचं सगळं कॅन्सल व्हावे डॉक्युमेंट्स, अशी त्यांनी मागणी केलेली आहे. जेवढे माझे व्हिडिओ बघतात त्यांना आणि महानगरपालिकेत बसलेल्या प्रशासक आणि इतर अधिकारी ह्या सगळ्यांकडे गेल्या दोन महिन्यापासून मी ज्या विषयाचा पाठपुरावा करते तो विषय म्हणजे आमदार प्रताप सरनाईकांनी जी कलेक्टर लँड होती तिथे आपलं प्रशस्त असं कॅफे हॉलिडे नावाचं हॉलि एक हॉटेल चालू केलंय. दुसरं चेना गावाच्या इकडे जे काही काम चालू आहे अशा सगळ्या विषयावरती मी बोलते आहे. खरं तर भूमाफिया हा शब्द जेव्हा सरनाईक साहेब बोलतात तेव्हा त्यांनी स्वतःच्या कामाची उजळणी सुद्धा करणं गरजेचं आहे, कारण लोकांना सगळं माहिती आहे. तेव्हा ह्या भूमाफियांचा सी सी रद्द करण्याची मागणी हे ऐकताना मला अक्षरशः हसू आलं की तुम्ही बोलता हे शब्द, ज्यांनी त्या सोसायटीच्या जे नागरिक आहेत, जे रहिवासी आहेत, जिथे यांचा कॅफे हॉलिडे जे गौरव गार्डन सोसायटीमध्ये चालतंय, त्या नागरिकांना त्यांनी इतकं हैराण केलेलं आहे. असं असताना ठीक आहे, याविषयी मागणी केलेली आहे. सहावा मुद्दा असा होता, छत्रपती शिवाजी महाराज मार्गावरती जे खड्डे आहेत ते खड्डे मुक्त करणार. आता हा विषय मला वाटतं मी दोन हजार एकवीस पासून ह्या विषयावरती आंदोलन केलेलं आहे. ह्या रस्त्यामध्ये झाडं लावलेली आहेत, गुलाबाची पा गुलाबा ठेवलेली आहेत, या रस्त्यात बसून केक कापलेले आहेत. दोन हजार एकवीस एकवीस पासून प्रत्येक वर्षी आम्ही ह्या रस्त्यावरती आंदोलन करतोय, कारण ह्या रस्त्याचा आधीच्या माजी आमदार गीता जैन मॅडम यांनी मोठमोठे होर्डिंग्स लावून आणि संपूर्णपणे गाजावाजा करून या रस्त्याचा बावीस करोडचा निधी मंजूर केलेला एम एम आर डी एकडनं, आणि त्या रस्त्याची आत्तापर्यंत जी चाळण झालेली आहे ना, हे बावीस करोड रुपये हे कुठे गेले हे मला वाटते गीता जैन मॅडमने पण सांगावं. सरनाईक साहेब तेव्हाही आमदार होते, आताही आमदार आहेत. ह्या दोघांनी पण ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की बावीस करोड हे गेले कुठे. आणि खड्डे मुक्त करण्याचं म्हणजे तुम्ही निधी मंजूर केला, तुम्ही नवीन रस्ता बनवायला घेतला, तरी सुद्धा ह्या रस्त्याला खड्डे पडले. जर तुम्हाला माहिती होतं इथे मेट्रोचं काम होणार आहे, खड्डे पडणार आहेत, मग हा जनतेचा पैसा तुम्ही कुठे वापरला? ठीक आहे. सातवा मुद्दा होता जो मेट्रो कारशेडसाठी डोंगरी उत्तन इथे बारा हजार चारशे वृक्षतोड, हा मुद्दा त्यांनी घेतला. आणि ते बोलताना त्यांनी महत्त्वाचं म्हटलं म्हणजे त्यांना निसर्गप्रेमी आहेत ते, त्यांना स्वतःला हे वृक्षतोड मान्य नाही आहे, त्याविषयी विचार करणार आहेत की ह्या याचं कसं काय आपण सांभाळू शकतो, आपण ह्यांना परत कसं पुनर्जीवित करू शकतो, याविषयी आम्ही बसून मीटिंग करणार आहे. खरं तर हे हा मुद्दा अतिशय लोकांना मूर्खात काढण्यासारखा आहे, कारण जो सातत्याने गेल्या दोन महिन्यापासून मी चेना गावचा विषय घेते, जिथे कांदळवन कट होतोय, तो व्हिडिओ आम्ही टाकलेला होता. त्याविषयी प्रशासनाला विचारणा केलेली असताना सुद्धा प्रशासनाकडनं एकही उत्तर त्याविषयी आलेलं नाही. तिथे सर्रासपणे कांदळतोड झा-, तोड झालेली आहे, मग तो निसर्गाचा ऱ्हास नाही का, असा प्रश्न मी आमदार सरनाईक साहेबांना विचारेन. ते काय आहे मग? ज्या वेळेला तुम्ही वृक्षतोड विषयी बोलता त्याच वेळेला तुम्ही मीरा भाईंदरमध्ये जे पर्यावरण आहे किंवा जे नॅ-, नॅशनल पार्कने जे सर्वे केलेली जमीन आहे, अशा अशा ठिकाणी तुमचे मोठे मोठे प्रोजेक्टचं जे काम चाललेलं आहे ना सरनाईक साहेब, याविषयी तुम्ही मला उत्तर द्या.
की जेव्हा तुम्ही ह्या वृक्षतोडविषयी बोललात त्यावेळेला तुम्ही हे विसरलात की सगळ्यात जास्त हानी जर कोणी पोचवली असेल ना मीरा भाईंदरच्या निसर्गाला, हे जे आमदार निवडून आलेत ना त्या सर्वांनी इकडच्या निसर्ग निसर्गाचा ऱ्हास केलेला आहे, इकडचा पर्यावरण घालवलेलं आहे, इकडचे कांदळवन तोडून मोठमोठे प्रोजेक्ट उभे राहिलेले आहेत. त्यामुळे मला ह्या सगळ्या विषयांवरती सरनाईक साहेबांकडे आश्चर्य व्यक्त करण्यासारखं दुसरं काहीच नाही माझ्याकडे. आणि आठवा मुद्दा म्हणजे जेव्हा पत्रकार टी व्ही नाईनच्या पत्रकारांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला की राजूदादा पाटीलांनी एकनाथ शिंदेंवरती टीका केली त्याबद्दल तुमचं मत काय, तर ते म्हणाले की ज्यांचे आमदार निवडून नाही आले त्यांनी तर आमच्यावरती बोलावंच नाही, शिंदे साहेबांचे साठ आमदार निवडून आलेत. राजूदादा पाटलांचं स्टेटमेंट काय होतं, त्यांचा जेव्हा मेळावा झाला, मी आणि माझा बबड्या मेळावा संपला, हे स्टेटमेंट होतं. दुसरं हे होतं की तुम्ही मराठी आणि महाराष्ट्राचे मारेकरी नाही आहात हे महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही सिद्ध करून दाखवा. जेव्हा हिंदीचा विषय, हिंदी सक्तीचा विषय हा महाराष्ट्र सरकारकडनं चालू असताना महाराष्ट्र सरकारच्या सत्तेत जे बसलेले आहेत, शिंदे साहेबही बसलेले आहेत, अजितदादा पवार सुद्धा बसलेले आहेत फडणवीसांच्या मांडीला मांडून, पण यांचा एकही खासदार, एकही आमदार ह्या हिंदी सक्तीच्या विरोधात बोलायला तयार नाहीये. बरं, प्रताप सरनाईक साहेब जे बोलले ना की ज्यांचं एकही आमदार खासदार निवडून आलं त्यांनी बोलावं नाही, पण सरनाईक साहेबांना मी आठवण करून देऊ इच्छिते की जे खासदार तुमचे निवडून आले ते कोणामुळे आले ह्याची जरा तुम्ही स्वतः माहिती काढून घ्या. आणि राहिला मतदानाचा विषय की कोणाचे किती आले, तर ते मला असं वाटतं त्याविषयी मी बोलायलाच नको, सगळ्या जनतेला माहिती आहे की नेमकं जेव्हा इलेक्शन झालं, जेव्हा मतदान झालं आमदारकीचं, त्यावेळेला काय काय झालेलं आहे, मतदान कसे फिरलेले आहे, सगळ्या जनतेला माहिती आहे. जनता मूर्ख नाही आहे, ठीक आहे. आणि खरंच जर तुम्हाला वाटतंय तर राजूदादा पाटील यांच्या प्रश्नाला तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे. आता तुम्ही म्हणताय की नाही मी सुद्धा ह्या विरोधात आहे, मला पण हिंदीची सक्ती नकोय, पण तुम्ही ते जे मुख्यमंत्री आहेत राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांना ठणकावून बोला ना, तुम्ही सत्तेत आहे ना, तुम्ही मंत्रिपदावरती आहे, तर तुम्ही बोललं पाहिजे. तुमचा नेता उपमुख्यमंत्री आहेत, का तुम्ही बोलत नाही आहात? तिथे निर्णय बदलायला सांगा, तुम्ही करू शकता. हे फक्त जनतेच्या तोंडाला पानं पुसण्यासारखी आहेत. खरंच जर तुम्ही बाळासाहेबांचं नाव घेऊन बाजूला आलात, आनंद दिघे साहेबांचं नाव घेऊन तुम्ही बाजूला आलात, पण त्या त्यांचे जे तत्व होते, त्यांची जी विचारधारा होती, कुठेही ती विचारधारा मला दिसत नाही. या उलट प्रताप सरनाईकांचं या आधी एक स्टेटमेंट जे बातम्यांमध्ये प्रसारित झालेलं होतं की मीरा भाईंदर शहरात आले की त्यांना हिंदी ही लाडकी बहीण वाटते, हे त्यांचं स्टेटमेंट आहे. याच प्रताप सरनाईकांचं हे स्टेटमेंट आहे, त्यांना हिंदी ही लाडकी बहीण वाटते. बरं, हा एक मुलाखत त्यांची मी बघितली, ह्याच मीरा भाईंदरच्या कॉन्फरन्समध्ये त्यांनी घेतलेली आहे. राधा विनोद शर्मा जे इकडचे प्रशासक आहेत त्यांच्याबरोबर, मीरा भाईंदरच्या अधिकाऱ्यांबरोबर जेव्हा त्यांनी मीटिंग घेतली, मीरा भाईंदर महानगरपालिकेत पहिली भाषा ही मराठी असली पाहिजे. जे आमचे नेते निवडून येतात, जे संवैधानिक पदावरती बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या मराठी भाषेचाच वापर केला पाहिजे, कारण इथे सगळ्या हिंदी भाषिक लोकांना सुद्धा मराठी भाषा समजते. पण आमच्या आमदार साहेबांना मराठीचा विसर पडलेला आहे आणि त्या न्यूज रिपोर्टर न्यूजमध्ये त्यांनी पूर्णपणे त्यांचं काहीतरी दहा ते पंधरा मिनिटांचं ते बोलणं आहे, त्या बोलण्यामध्ये पूर्णपणे त्यांनी हिंदीचा वापर केलेला आहे, हिंदी भाषेत बोललेले आहेत. आणि ते बोलल्याच्या नंतर त्यांचं हे स्टेटमेंट की मराठीचा मला आदर आहे, माझी पण इच्छा हीच आहे की मराठीच पाहिजे, हिंदीची सक्ती नको. तुमच्या बोलण्यातून मला हे बोलायचं होतं, कारण जे जे विषय मी ऐकले हे सगळे विषय नेमके प्रताप सरनाईक साहेबांच्या विरोधात मी घेतलेले आहेत आणि तशा बातम्या प्रिंट मीडियाला सुद्धा छापलेल्या आहेत. याविषयी जर सरनाईक साहेबांपर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचला तर उत्तर द्यावं. कांदळवनाचा राज कोण करतंय, जमिनी कोण हडप करतंय, ज्या शासकीय जमिनी आहेत, ज्या जनहितार्थ काही काम होऊ शकतं त्याच्यावरती त्यांनी जे स्वतःचं कॅफे हॉलिडे टाकलंय त्याविषयी उत्तर द्यावं त्यांनी जनतेला. छातीठोकपणे सांगते मी, समोर यावं, उत्तर द्यावं त्यांनी. तर सरनाईक साहेब, मीरा भाईंदरच्या जनतेला बुद्धू समजणं बंद करा. लोकांना सगळं कळतंय, सिस्टम पुढे सगळे वाकलेले आहेत, एवढाच काय तो फरक आहे, बाकी सगळ्यांना समजतं सगळ्या गोष्टी. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.